नमस्कार मित्रांनो, Tejavivlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे जाणार नाही आहे. काल जरा थकलो आहे दोन तीन दिवस ड्राईव्ह करून. तर आज दिवसभर काय मजा Masti करणार आहे ते तुम्हाला दाखवूच. आज आरामच करायचं आहे कारण बाहेर पण खूप पाऊस पडतो आहे.
तू नाही गाडी चालवत, आई आहे ना.
मग आहे ना आई.
तुम्ही यायचं.
सॉरी म्हणून त्याला चल मामा म्हटलं.
जाय मग, जाय एकटीच.
हा
घे चावी.
अभिज्ञा
अभिज्ञा चावी घे, जा काय जा.
बाय.
आम्ही फिरायला चाललोय, मामाला घेऊन जा चालत गपचूप, टेबल नाही डोक्यावर.
काय?
मी छोटी आहे, तू पण ये.
मी छोटे बडी आहे.
बडी बडी मी माहिती.
हा तू बडी आहे, मी छोटी आहे. हा
बाय.
चल ना मग. अगं पिशवी घेते.
हाकल हाकल हा.
जा तुझ्या तुझ्या घरी. अय तुझ्या तुझ्या घरी जा, तुझ्या तुझ्या घरी जा, जा जा. आम्हाला कशी हाकलते,
बाय.
काय विसरली नाही ना?
हे गप ना, हिला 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 कामं नाही काही.
ते अर्ध्या रस्त्यात भोंगा बसणार, ते अर्ध्या रस्त्यात भोंगा बसणारच.
ती माझी तुला फोन कर ना.
सकाळपासून पाऊस पडतोय. आज आम्ही कुठेच नाही गेलो, घरीच आराम करू म्हटलं. गुड्डीने मस्तपैकी एक झोप घेतलेली. आता पुरणपोळ्या बनवायच्या, पीठ चाळून घेते गुड्डी. काय का गुड्डी, मस्त झोप झाली ना? चल आता काम कर पटपट. रेवा, काय चाललंय तुझं? भांडे घासते.
तर मला वाटलं बरं का
मग तेजश्री मशीन नाही कपडे धुवून कसं वाटतंय?
चांगलं,
आनंद वाटतोय ना? हा बरं, मग आता आपण मशीन बंद करून टाकू. हा घरी गेल्यावर
पण असं पाहिजे तेव्हा धुता.
कसं? हां बरं ठीक आहे, आणून देईल मी तुला बरं का.
बनवले
चालेल ना, बस बनवून घेऊ तसं पण.
आता हातानेच धुवायची.
हां तेवढंच लाईट बिल कमी येईल. हा एक शेठ अविनाश शेठ.
माझा व्हिडिओ म्हणजे तुम्ही आतमध्ये किचन मध्ये व्हिडिओ नव्हते काढत का?
दिवसाचे तास असता चोवीस, चोवीस पैकी बारा तास अविनाश झोपतो आणि बारा तास मोबाईल बघतो. इकडे हेडफोन साफ करायचं काम चाललंय तुषारचं.
पण हेलिकॉप्टर मध्ये बसत नाही.
भज्याचे आहे का?
हम्म.
भजे काढण्यासाठी कांदा कापते तेजश्री.
कांदा चॉप करते, बारीक करते.
किती वेळ लावला रे?
पाच मिनिटं.
कसले पाच मिनटं?
अरे अर्धा तास झाला.
तुम्ही पाच मिनटं म्हणता, अरे म्हणते पाच मिनटं करता.
नाही, पन्नास रुपये
हा,
हो ना,
खोबरं.
नुसतं टाइमपास करायच्या माग.
मस्त टाइमपास करत असतात.
पन्नास रुपये एक तोळा.
ते टाइमपास करतात.
एवढे दहा एक ग्रॅम, पन्नास ग्रॅम, दहा ग्रॅम, पन्नास ग्रॅम नाही, पन्नास काय हे?
दूध
काय नाही, काय नाही, म्हणजे दोघांना.
तर बाकीचा कापून झालेला आहे, इकडे कापते ते.
ऐकलं.
हा?
कांदा भाजीची तयारी चालली आहे रेवाची.
आम्ही जाऊ फोर व्हीलर घेऊन सीएसटी ला जाऊ.
सार भात, भजे, कांद्याचे भजे, मिरचीचा ठेचा, आंबा. बसलो जेवायला आता.
अशी खूप वेळ ठेवली का मग अशी चालू होते.
मस्त मिरची तळलेली दे दा, घे काढून तुरंत दे.
त्या कोणाला पाहिजे असेल तर.
नकोय.
काय नाही का तिखट आहे?
काय खाऊन बघ ना, समजेल ना. खाल्ल्याशिवाय समजणार का तुला?
तर गुड्डी.
दाल तडका बनवायचा होता आज, पण तुषारनी सांगितलं का पुरणपोळ्या खायच्या आहे, मग तुषारसाठी स्पेशल पुरणपोळ्या बनवलेल्या आहे.
तुषारची फरमाईश पूर्ण झाली.
तुषारची फरमाईश पूर्ण झाली आहे.
अजून पण आहे त्याच्यात.
आंघोळीच्या नंबरांच्या चिठ्ठ्या चालू आहे, कोण लवकर हा जसे चिठ्ठी निघेल तसे आंघोळीचे नंबर राहणार आहे.
कोण सकाळी लवकर उठेल? एवढे आठ किती सात आठ जणांना
आधी भांडणं चाललेले कोण अंगणात, म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं चिठ्ठ्या पाडायच्या, म्हणून आम्ही आता नंबर लिहितोय.
किती नंबर टाकले बाबा?
सहा.
सहा.
एक, दोन, तीन,
तुम्हीच सहा जण,
चिठ्ठ्या करायच्या.
चार, पाच, सहा. हा
आम्ही लेट अंगणात दोघं.
हा हा हा.
हा.
नाही ना,
हा, मग असं काहीतरी ते.
मी शेवटी उचलणार आहे.
नाही ना बाबा, अहो चिठ्ठ्या तसं नका करू,
नाही नाही पप्पा काही नाही.
ये ना खाली पटकन तू पण,
तसं नका ना करू.
नाही ना, थांबा ना.
हळूहळू.
हा, एक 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 तुझं आहे उचल. मला नाही तरी हा, मी पहिलाच उचलणार आहे ना.
मी उचललेली आहे.
तू किती नंबर आहे? किती नंबर आहे?
मी
माझा एकदम भारी नंबर
पाच पाच
किती दाखव.
आलेला आहे.
नंबर आहे.
माझा किती होत्या?
एक. हे बघ, हे बघ, दोन नंबर,
मी शेवट आहे,
ऐ,
एक
शेवट आहे.
ए, ए,
कोण कोण आहे?
चार नंबर, तीन नंबर.
दाखव. ए, मी पहिले तिथून चालली.
सहा
कोण आहे कोण आहे शेवट कोण आहे?
सहा
सहा नंबर मी सांगितलं. माझा पाच.
तुमचा किती आहे?
चार
तुझा तुझा
माझा पाच.
गुड्डी.
गुड्डीचा चाललंय मला
गुड्डीने मनातलं ऐ
ए, त्याचा उलटा नंबर आला तर सहा बोलला.
पण गुड्डीने काहीतरी जादू टोना केलंय, ती आधीच बोललेली मला सहा नंबर येणार आहे.
मग बाबांनी हे केलं ना. नाही, त्याचा शेवट नंबर आला ना.
नवीन उडवा, नवीन.
आता
झालं झालं. नवीन नवीन नाही आता झालं.
आता गुड्डी का?
नाही, नवीन.
नाही नाही
कशाला नवीन का बस झालं. बरं आता असे असे धरून बघा बरं, असे जरा मोठं धरा.
एक बार उभे.
लक्षात ठेवा कोणी किती नंबरचा धरला आहे. तुम्ही कोणता धरला होता?
हा सिंधू आहे हे.
ठरवून सोडून नका ना.
मी कासवाचा आहे, मी
चला.
अरे हा माझा हा.
कासवा. हा, कासवाचा आहे.
आता पाच नंबरचा तेजून धरला आहे. यांचा एक नंबर, दोन नंबर, तुम्ही हा धरला का?
हा.
तीन नंबर. लक्षात ठेवा.
मग कासवाचा आहे.
तुमचा सहा नंबर का लगेच?
माझा शेवट ना, थांब ना, मी हे केलं होतं, नाव टाकलं ते मी.
नाव टाकले का?
एक नंबर, दोन नंबरचा बोट कोण धरला होता?
गुड्डीने.
मी तीन नंबर.
तू दोन नंबर. तीन नंबरचा बोट तुम्ही धरला होता तुम्ही.
मी.
चार नंबरचा कोण धरला होता?
मी मी
कासवाचा. तू चार नंबर. पाच नंबर.
मी माझा सहा नंबर.
आणि ते सहा नंबर तिथं.
सहा. मी सगळ्यात शेवट होतो.
हा, मग मी किती नंबरला आहे? मी पाच नंबर.
चार. नाही नाही झालं ते पहिल्याच्या चिठ्ठ्या
बाय का?
नाही हो, पहिल्याच्या.
पहिल्याच्या चिठ्ठ्या काहीच.
नाही हो, या बरोबर.